राजकीय हेतूच बोलल्या गेले आहेत, पण धार्मिक नाही. पण आम्ही तुम्हाला एक असा आशीर्वाद देतो की तुमची सर्व बुद्धी धार्मिक सर्वांना घेऊन चालवून तुमच्यामध्ये सर्वांमध्ये राजकीय नेत्यांमध्ये परिवर्तन व्हावं आणि सनातन हिंदू धर्माचं मतदान खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्याकडे लक्ष द्यावं. यातला जे तुमचं राज इलेक्शन आलं ते पण तुमचे जे हे जे काही व्यसनाचे कार्यक्रम असतात वाटण्याचे, याच्यावर जरासं कंट्रोल का तरुण वाचते, नाही तर तरुण देशाचा तुमच्या कोण्याच कामाचं नाही. मी राजकीय लोकांना सांगू इच्छितो की कोण्या गावात जर राजकीय नेता गेला तर कोणी पाटील देशमुख शिल्लक राहील नाही, त्यांचे पोरं रस्त्यावर लोळाले. जमीन तुम्हाला सुद्धा बसायला जागा नाही. तुम्ही किती खेडे बघा, आम्ही फिरतो खेड्यामध्ये, तुम्हाला सुद्धा एखादा पाटील बा फोन केला बा जाऊन बसून तुम्हाला सुद्धा फिरणं अवघड होऊन बसलं. केवळ तुम्ही लोकांनी आतापर्यंत जे बॉक्स दारूचे वाटल्या गेले, पांढरे कोंबडे आता वाटल्या चालले जास्त, याच्यावर जरासं कंट्रोल करावा अशी आमची सर्व जनतेतर्फे आहे, जनतेची मागणी आहे. बरं, फक्त तुम्हाला बोलायला कोणी हिंमत करत नाही म्हणून आम्हाला बोलायला अधिकार आहे. आम्हाला तुम्हाला काय महागायचं काय, आम्हाला काही मागायचं नाही, का तर आमचा समर्थ प्रभू आहे, देणारा प्रभू आहे, घेणारा प्रभू आहे, करणारा प्रभू आहे.